अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, समचरणी भक्त तापशमिता, कटी कर नासाग्री दृष्टी ठेविता, होसी रंजिता मुनिमानसा, ऐसा स्वामी तू करुणाकर. तरी तू बोलवी भक्तिसार, मागिले अध्यायी कथानुसार, परमकृपे वदविला. त्या कृपेचा बोध सबळ, ब्रह्म उदधी पावला मेळ, पात्रा मैनावती सबळ, सरिता ओघी दाटली. ओम नमो ब्रह्मार्णवी दाटली परी, ऐक्यरूप झाली नारी, मोहे पुत्राचे परिवारी, गुंतली सी जननी ते. मनासी मने आहा कैसे, त्रिलोचन रायाचे झाले जैसे, त्याची नीती होईल तैसे, मम सुतांचे काय करू. जव जव पाहे त्या ते दृष्टी, तव तव वियोग वाटे पोटी, हृदयी कवळोनी जठरवेष्टी, होत असे मोहानी. आहा पुत्रांचे चांगुलपण, दिसे जैसा प्रत्यक्ष मदन, परी काय करावे चांगुलपण, भस्म होईल स्मशानी. उत्कृष्टपणे करुणी कष्ट, धाम उभविले अतिश्रेष्ठ, परी वन्ही बळे लागल्या काष्ट, तेवी एक असे काळाग्नी. पहा पल्लव पत्र झाड, अति विशाळ लावला पाड, परी गाभारी वेष्टिता भिरुड, उशाशी काळ बैसला. तन्नाय दिसुनी येत, वाया जाईल ऐसा सूत, की कद्रू लागी चोखट, अमृत फिकरपणे मिरविले, की यत्ने करुणी कचे दुर्घट, संजीवनीचा केला पाठ, परी देवायनीचा शाप उल्हाट, यत्न व्यर्थ तो झाला. की सुंदर जाया कर्मे जारिणी, परी पती भायाचा धाक मनी, तेवी तो उशाशी काळ बैसोनी, सकळ जना मिरविला. की कुसुम सेज मृदुलाकार, परी उसा घालुनी निजे विखार, ते सुख निद्रेचा व्यापार, सुखा लाहे केवता. तन्नाय झाले तर राजवैभव परिमित, परी काळचक्राची सबळवात, भ्रमण करीत असे पै ऐसे सदा सर्व काळ, चित्ती वाहे माय तळमळ, परी सुतासी बोध कराया बळ, अर्थ काही चालेना. तव कोणे एके दिवसी, शीतकाळ माघमासी, उपरी सहपरिचारिकेसी, उष्ण घेत बैसलेसी. ते संधीत गोपीचंद, चौकी विभागी सकळ श्रीवृंद, वेष्टुनी स्नान करावया, सिद्ध चंदन चौकी बैसला. चंदन चौकी परिती कैसी, हेमंत घंटी रत्न जैसी, जडाव कोंदणी नक्षत्रांसी, राजवृंदी चमकतसे. सकळ काढुनी अंगीचे भूषण, वरी विराजे राजनंदन, उष्ण उदकी करीत दंत धावन, चौकीवरी बैसला. तो सौद उपरी मैनावती, झाली सुता ते पाहती, देखिला जैसा पूर्ण गभस्ती, तेजा माझी डवरला.
राजसेवकांचे भोवते वेष्टन परिचारिका वाहती जीवन परी त्या मंडळात नृपनंदन चांगुलपणी मिरवितसे. जैसा अपार नक्षत्रपंक्ती आव्हानी उडुगणपती की हेमचौकी कोंदन स्थिती रत्नतेजी मिरवित ऐसा पाहता सोनंदन मोहे आले उदरवेष्टन तेने लोटले अपार जीवन चक्षुतुनी झराटले. परी ते बुद्ध अकस्मात मोहे घ्राणाचे उद्भव व्यक्त गोपीचंद चातका ते स्पर्शावया धावले हो. म्हणाल बुंद चक्षुदकी नोहे व्रते सत्कर्मावाकी उत्तम फळांते लक्षणे सेकी व्यक्त जले ते अंगासी बुंद न होती ते चिंतामणी हरुष केला भवकाचनी की कृतांत भया ते संजीवनी भूप शरीरा आदळले की अर्के पीडित भारी नृपजन वेष्टला नगरी तै ते उतरले घन मनहरी बुंद वेश धरुनिया की काळ क्षुधेचा पेटला अनळ तेने शरीर झाले विकळ ते संधीत होऊन कृपाळू कामधेनू उतरले की दरिद्रांचे अतिवेष्टन तैसा येथे मिरविला कुबेर येऊनी तया तनया सुबुंद घन राव हृदय आदळले शरीर होता बुंदलिप्त परी उद्भव स्थिती लागली त्यात म्हणून वृद्ध करुणी मूर्धा ते नभा लागी विलोकी हृदयी होऊनी राव शंकित मने बुंद कैचा उद्भवला येत तरी अंबर झाले असेल व्यक्त घनमंडळ आगळे म्हणून वृद्ध करुणी दृष्टी पाहता झाला नभापोटी परी ते निर्मळपणे वृष्टी झाली कोठुनी म्हणतसे. ऐसा विचार करिता चित्ती दृष्टी गोचरी संभविती तो रुदन करिता मैनावती निज दृष्टी देखिले करीत होता दंतधावन तैसाची उठला नृपनंदन उपरी तोरा वेंगी चढून मातेपाशी पातला. <clears throat> जाताची पदी ठेवून या माथा उभा जोडुनी हस्ता म्हणे सांगजी कवन अर्था उचंबळलीस जननीय मज सारखा तू ते सूत राज्याधीश मही व्यक्त ऐसा असुनी दुःख पर्वत कोठुनी उदेला तव चित्ती पाहे पाहे प्रताप आगळा न वर्णवे बळबळी अंकित महिपाळा मिरविती दर्प कंदर्प केवळा करभारा ते यजिती ऐसे असता बळ संपत्ती बोलले कुणी दुःख सरिती तरी मम कोपाचा दाहक गभस्ती सावरेल कोणा ते जेणे पाहिले असेल नयनी उगीच तीव्र दृष्टी करोनी तरी तयाचे शने चक्षु काढुनी तव करी माये औपिन गे किंवा दाविले असे बोटी तरी तीच बोटे काढीन शेवटी तरी कवन अर्थ वेदला पोटी रुदन कराया जननीय. अष्टविशांत श्रीमंडळ की त्यांनी ओपिले कडुवट फळ तरी शिक्षा करुणी तया सबळ मोक्षपंथा मिरविन.
किंवा माझे दृष्टी सेवेसी उदया पावला अंतरशेसी. म्हणून उदय शोकानिशी दर्शविली तो माते. तरी कोणता कवन अर्थ माते वदे प्रांजळवंत. कामनी वेदक असेल चित्त तोची वेद निवटीन. म्हणसील कार्य आहे थोर करू न शके सूत पामर. तरी हा देह वेचुनी समग्र अर्थ तुझा पुरवीन मी. जरी ऐशिया दृष्टी अंतर पडेल काय पोटी. तरी धिक्कार असो मज शेवटी पुत्रधर्म मिरवावया. मग श्वान सुकर काय थोडी अवतार मिरविती द्वारी पवाडी. <clears throat> याची नीती तया परोडी निर्माण झालो मी एक. आहा पुत्रधर्म मग कैसा माता पिता दुःखलेशा. पाहुनी चित्ती हरी परिहरुषा भूभार तो नर एक. आपण मिरवे रनिवा प्रकरणी माता पिता दैन्यवाणी. तयाचे भारे सकळ मेदिनी विव्वळ दुःख होतेसे. आपण मिरवे रनिवा प्रकरणी माता पिता दैन्यवाणी. तयाचे भारे सकळ मेदिनी विव्वळ दुःख होतेसे. कांते लागी शृंगार व्यक्त मातेसी व्यसन नेसावया भ्रांत. तयांचे भारी धरा समस्त विव्वळ दुःखी होतसे. कांतेसी नेसावया वस्त्र भरजरी माता ग्रंथी चिरी सावरी. तयाचे भारी सकळ धरित्री विव्वळ दुःख होतसे. कांतेसी इच्छा समान देणे मातेसी खावया न मिळे अन्न. तयाचे भारे पृथ्वी सघन विव्वळ दुःख होतसे. कांतेसी बसावया उंच आसन मातेसी कष्टवी दासी समान. तयाचे भारे धरा रत्न विव्वळ दुःख होतसे. रंभे समान कांता ठेवी भूता समान माता मिरवी. तयाचे भारे धरा देवी विव्वळ दुःख होतसे. जन्म घेतला जियेचे पोटी तिथे म्हणे परमकरंटी. तयाचे भारे धरा हिंपुटी विव्वळ दुःखी होतसे. कांता सर्व सुखाचे मेळी माता दुःखी अश्रू ढाळी. तयांचे भारे धरा विव्वळी अति दुःखी होतसे. कांते लागी मृदू भाषण मातेसी हृदय खोची बाण. तयांचे भारे धरा रत्न विव्वळ दुःखी होतसे. आपण मिरवी राणी वासरास पितया काळा मातंग जैसा. तयाचे भारे धरा क्लेशा विव्वळ दुःखी होतसे. आपण कंठी कुड्या पहुडी पित्या शरी बत्त्या जोडी. तयाचे भारे धरा मुख मुरडी विव्वळ दुःखी होतसे. आपण भक्षी सदा सुरस अन्न पितर मागती भिक्षा कदन्न. तयाचे भारे धरा रत्न विव्वळ दुःखी होतसे. <clears throat> तरी ऐसिये पुत्रसृष्टी गळावेत गर्भीहून शेवटी. त्यांना अर्थ पोटी माझा न धरी जननीय. ते तुज वेदक मन कामना तयासाठी वेचीन प्राणा. परी माये तव वासना पूर्ण करीन निश्चयसे. ऐसे बोलता सो सुत वार्ता प्रेमादी उचंबळला चित्ता. मग हितार्थ रत्न द्यावया हाता. वाग्लहरी उचंबळे म्हणे बारे एकवचन. प्रेम उदयाचळी तू दिव्यरत्न. उदय पावलासी चंडकिरण. शत्रुतम निवटावया तया ठायी अंधकार. मज पीडा बा काय करणार. परिस लाधल्या वसतीस दरिद्र. <clears throat> स्वप्ना माझी नांदेना हो. बारे तव प्रताप दर्प पादराज झाले भूप. ऐसे असता कोप कंदर्प माते कोण विवरील. बारे तीव्र प्रतापी स्थावर केसरी. तयाचे लेकरा वारण मारी. हा विपर्यास कवने परी मिरवू आहे जगाते. राया नरेंद्रा तुझी ती मी माता. माते कोण होय गांजिता. परी चित्ता उदरी मोह व्यथा शोकतरू उद्भवला. बारे तव स्वरूप पूर्ण अर्क पाहता माते उदेला शोक. म्हणशील जरी अर्थदायक कवना परी उदेला तो. बारे तव पिता तव समान स्वरूप उदेले अर्क प्रमाण. परी काळ अस्ताचळी जाऊन गुप्त झाला पुरुष तो. आहा अपार तो स्वरूप अधि अंती वेष्टी वडवानळ संधी. पडता बारे विशाळ बुद्धी भस्म झाला क्षणांतरी. अस्थी जळाल्या काष्टा समान. लोम दाहिले जेऊ ते तृण. मांस स्नेहाचे होऊनी शोषण स्वरूपाते लोपला तो. तव त्या भयाची हुडहुडी मोठी. बारे मज उदेल पोठी. तुझे स्वरूप पाहता दृष्टी भयाते उडी उठावे. बारे कृतांत मही विखार दुसदुषित वारंवार. टपुनी बसला जैसा मांजर मूषकाते उचलावया. जैसा व्याघ्र जपे गायी की मीन वेची बगळा प्रवाही. तैसे जगाते तन्नाई कृतांत आहरी नटलासी. तरी तो व्याघ्र ऐसा सबळ जिंकोनी योजावा पिंजरी मेळ. बारे तै भयाचा वडवानळ मग स्पर्शणार नाही देहाते. बारे विखार डंखी दुःख तेची वेचिल्या सकळ सुख. कंटकी धरिल्यास सकळ वृश्चिक वेदनेत मिरवेना. ऐसे परी रचुनी युक्ती सकळ हरावी कृतांत गती. व्यर्थ शरीराची माती करू नये जन्मल्याने. आपण आपुले पाहावे हित. सारासार नरदेहात पाहे वश करुणी रघुनाथ. चिरंजीव झाला बिभीषण.
पाहे नारद वैष्णव कैसा विष्णू आराधी नरवेशा तो श्रीगुरु वरदेशा अमर पाणी मिरविला. त्याची नारदासी कृपाधन बोलला श्रीव्यास मही कारण तेने पिकले ब्रह्मपन शुक महाराज तिसरा. त्याचा कौशिक अनुग्रहित तेने करुणी शरणागत कृष्ण याज्ञवल्की तारुण निश्चित तेने तारिला रामानुज. ऐसा प्रकाश संप्रदाय मिरवून ते पुरुष झाले ब्रह्म सनातन. तेवी तू बाळा माझा नंदन जगा माझी मिरविका. ऐसे बोधिता मैनावती संपदी येतून तिची उक्ती. परी श्रोते कवी ते संप्रदाय पुसती सांगा म्हणती चातुर्य. ऐसा प्रश्न कवी पाहून सांगे संप्रदाय पूर्ण. रामानुजापासून योगिया संत पै झाला. तयापासून मुकुंदराज, मुकुंदराजा जैतपाल भोज, जैतपालाचा धर्मानुज बोधल्याधिक पै त्याचे. या परी द्वितीय संप्रदायी माता सुतांते लोटी बोध प्रवाही उमेने आराधुनी शिवगोसावी चैतन्य संप्रदायी मिरविला. त्याने बोधिला कपिल नामी आणि दुसरा राघव चैतन्य स्वामी. राघवाचा ब्रह्मचैतन्य नेमी तयाचा <clears throat> Keshav चैतन्य, केशवाचा बाबा चैतन्य, श्री तुकाराम त्याचा धन्य धन्य. हा चैतन्य संप्रदाय उत्तम मान्य संतगणी मिरवितो. या परी तिसरा संप्रदाय महाश्रेष्ठ म्हणती स्वरूपमय. तरी प्रथम बोधिला कमलोद्भव हंसरूपे श्री विष्णूने. ते विधीचे सकळ हित अत्रीने घेतले सकळ पंथ. अत्रीपासून झाले दत्त तयापासून नाथ सकळ. या परी संप्रदाय पाहे. चौथा नंद महिते आहे सूर्यापासून याज्ञवल्की पाहे ब्रह्मवेत्ता मिरविला. तयापासून सहजानंद, सहजानंदाचा कूर्म अवतार प्रसिद्ध. कूर्माने उपदेशिला ब्रह्मानंद, ब्रह्मानंदाचा योगानंद की योगानंदाचा चिदानंद जगी मिरवत आहे प्रसिद्ध. तरी तुवा गोपीचंद हित करुणी गेही का तेने करुणी अमरपणी जगी मिरविसी महाप्राज्ञी. यास्तव बारे माझ नयनी अश्रू लोटले तुझलागी. या उपरी बोले नृपनाथ बोलसी माते सत्यार्थ परी प्रस्तुत काळी. ऐसा नाथ कोण मिळेल अम्माते मुळीच असेल अमरपाणी जो ओपील अपरवाणी. ऐसा गोचर आम्हाला गुणी कोठून होईल जननीय. ऐसे ऐकुनी तयाची मात माता बोलती झाली त्याते बारे तैसाचे आपुले गावात जालिंदरनाथ मिरवला. स्वरूप संप्रदाय परिपूर्ण तू ते करील ब्रह्मा सनातन. तरी तू काया वाचने करुण शरण जाई तयासी. बारे तुझे वैभव थोर राजकारणी कारभार परी माईक सकळ विस्तार लया जाईल बाळका. तरी तन मन धन प्राण शरण रिघावे तया कारण आपुले हित अमरपण जगा माझी मिरविका. ऐसे ऐकून मातेचे वचन बोलता झाला त्रिलोक त्रिलोचनंदन. म्हणे माते तयासी शरण जालिया योग्यता फिरावे. सकळ टाकुनी सुखसंपत्ती राजवैभव दारासुती आप्तवर्गादी सोयरे जाती टाकुनिया योग कैसा करावा की 12 वरुषे माते भोगू दे सकळ वैभवाते मग शरण रिघोनी जाते. <clears throat> योगा लागी कशीन की कशीन तरी परी कैसा मिरवीन ब्रह्मांडात ठसा. उत्तानपाद राज सुतापरी शिका जगा माझी मिरवीन. माता म्हणे बाळा परियेसी पळ घडी भरवंसा नाही देहासी. तेथे संवत्सर म्हणता द्वादशी देखील कोणी बाळका. चित्त वित्त आणि जीवित्व आपुले अचळ नोहे अशाश्वत ठेले. क्षणेक काय होईल न कळे क्षणभंगुर वर्ततसे. बारे उदकावरील बुडबुडा कोण पाहिल अशाश्वत चाडा. वंध्या पुत्रे घेतला वाडा मृगजळा केवी तृषार्त तेवी बारे सहज स्थिती बोलता न ये अशाश्वती. स्वप्न प्रवाही इंद्रपदासी भोगिते खरे न मानावे. तन्नाया भासपर सकळ मिरवितसे चराचर त्यातुनी कोणी एक रणशूर शाश्वत पदा मिरवितसे. शुक दत्तात्रय कपिलमुनी व्यास वशिष्ठाची मांडणी प्रल्हादादिकी भागवतधर्मी ऐसे कोणी निवडिले नाही तरी होता ती थोडी सकळ बांधिली प्रपंच बेडी. परी यमरायाच्या रक्षकवाडी एकसरा कोंडिली. म्हणून बारे सांगते तुझ शाश्वत नोहे काळ समस्त कोणी घडी घडेल केऊत अक्कल कळा कळेना. ऐसा बोध माता करिता लुमावंती तयांची कांता गुप्तवेशे श्रवण करिता हाय हाय म्हणतसे. म्हणे माता नोहे पापिनी पुत्राशी योजिती पुत्रा क्षणी. ऐसी राज्य विभव मांडणी जोग देऊ म्हणतीसी तरी राज्यासी आली विवसी. उपाय काय करावयासी रामा सारिका पुत्र वनवासी कैकेयीने धाडिला. सो भ्रताराचा घेतला प्राण चतुर्थ पुत्रा लाविले रानोरान. तन्नाया आम्हा कारणे देव शोभला वाटतसे. दुष्ट स्वप्न दृष्टी येता तर्की मानिती विनाश चित्ता म्हणता प्रवेशली दुःख वेता तरी देव शोभतात. दासा दासी आपुले हाती आज्ञे माझी सकळ वर्तिती ते अवाज्ञा करुणी उत्तर देती तरी देव शोभला जाणावे. सहज ठेविले धन मांदूस पुढे काढू जाता कार्यास ते न सापडे ठेविल्यास तरी देव शोभ जाणीजे. सभेस्थानी सत्यार्थ गोष्टी करिता अनृत वाटे चावटी लोक बैसती चेष्टे पाटी तरी देव शोभन जाणीजे. आपुले धन लोकांवरी साचे ते मागू जाता सोये वाचे ते म्हणती काय घेतले तुझ्या बापाचे तरी देव शोभ जाणीजे. आपुली विद्या तीव्र शस्त्र शत्रुकाननी विनाशपात्र, ती कार्यार्थ न मिरवे स्वतंत्र, तरी देवशोभ जाणावा. नसता वाकुडे पाऊल काही, नागविला जाये राजप्रवाही, नसत्या कळी बैसविल्या ठाई, तरी देवशोभ जाणीजे. आपुला शत्रू प्रतापापुढे, मिरवी जैसा अति बापुडे, त्या शरण रिगता आपुल्या चाडे, तरी देवशोभ जाणीजे. लोका उपकार केला विशेष, तेची लोक मानिती आपुला त्रास, पाहू नका म्हणती मुकास, तरी देवशोभ जाणीजे. नसता अधीमधी उतरा, नसतीच विघ्ने येती घरा, तेची करणे परिहारा, देवशोभ जाणीजे. ग्रहींचे मनुष्य मुष्टीत सकळ, असुनी वाडे ग्रहात कळ, आपुले न चाले काहीच बळ, तरी देवशोभ जाणीजे. तरी हेची नीती उपदेश, माता करीत आहे पुत्रास, तरी बरवे नोहे हा विनाश, जगा माझी मिरवेल तरी ह्या द्वंद्व सुखाची कहाणी. पेटेल महावडवानळ वनी, राजवैभव हे अब्धिपानी, भस्म करील निश्चय, ऐसा विचार करुनी मानसी, लुमावंती प्रवेशे सदनाशी. एरीकडे मैनावतीसी उत्तर देत नरेंद्र, म्हणे माये ओ तव कामिनी, ऐसेची आहे वेदक मनी, तव त्या स्वामीची करणी, निजदृष्टी पाहिन ओ. माझे मजलागी हित ते द्यावया असेल सामर्थ्य, शोध शोधिता भक्तिपंथ सहज दृष्टी पडेल ओ. मग मी सोडूनी सकळांस, तन मन धन ओपीन त्यास, तू येथून वाईट चित्तास सहसा न मानी जननीय. ऐसे वदुनी समाधानी नृप गेला स्नाना लागुनी. एरीकडे अंत पुरसदनी काय करी लुमावंती, परम आवडत्या स्त्रिया पाच सात, तयांच्या आज्ञेत नृपनाथ, पट्टराणिया प्रीतिवंत सदा सर्वदा वर्तती. तयांसी पाठवूनी परिचारिका बोलाविल्या सद्वेका, त्यात लुमावंती मुख्य नायिका पट्टराणी रायाची. व्यंगे मांडुनी कासन बैसाविल्या प्रीती करुनी, तांबुलादी पुढे ठेवुनी वृत्तांत सांगे रायाचा. बाई ओ बाई विपरीत करणी, मैनावती राजजननी, विक्षेप पेटला तियेचे मनी. काय सांगू तुम्हा ते कोण गावात आला हेला, जालिंदर ऐसे म्हणती त्याला. त्याचा अनुग्रह देऊनी राजाला जोग देऊ म्हणतसे. ऐसे वर भोगवी माता सुत निश्चय करुनी केला घटपटीत. रायासी बोधिता श्रवणी मात सकळ झाली ओ बाई. मग राजवैभव सकळ नासले, स्तंभ भंगल्या सदन पडिले, मुळीच अर्का लागी गिळले. मग अंधकार सर्वस्वी, मग आपण अष्टविंशित सती.
असुनी काय करावी मती. पराचक्र येऊन सकळ संपत्ती विनाशा ते पावेहो. परी येऊ ते अर्थार्थी कैसे करावी ती युक्ती सांगावी. आधी योजुनी सबळमती केलिया <clears throat> कारण मोडावे. अगे वन्ही म्हणू नये लहान तो शनी जाळील सकळ सदन. तरी त्या ते करुणी सिंचन विझूनिया टाकावा. उषा घातला विखार मग सुखनिद्रा केवी येणार. विष भेदुनी गेल्या जठर जीवित्व काय वांचेल. तरी प्रथमची सारासार करुणी मोडावा सकळ प्रकार. ऐसी बुद्धी रचुनी सार सुख संपत्ती भोगा की. ऐसी ऐकुनी तियेची युक्ती मग तर्क वितर्क करीती त्या युवती. नाना बुद्धी विलाप दाविती परी निश्चय न घडे कोणाचा. या परी विशाळ बुद्धी युवती विचार काढी लुमावंती की ये अर्थी दिसे एक मजप्रती. सुढाळपणी नेटका आपुल्या गावात जालिंदर जोगी आहे वैराग्यपर. तरी तयाचा अपाय करुणी थोर निर्दाळावा सर्वस्वी निर्दाळावा तरी कैसे रीती. तयाच्या भक्तीसी मैनावती आहे तरी राजयाप्रती निवेदावे कुडे भावे. तरी तो तुमचा <clears throat> वसवसा ग्रीवे मिरवितसे भयार्थ फासा. म्हणून युक्ती रचली मानसा गाढवपणी ऐकावी की निवेदावे तरी कैसे काम न आपरे मैनावतीस. म्हणून चित्ती उदास जालिंदर भोगित. जालिंदराचा अनुग्रह देऊन जोगी करावा राजिया कारण. मग करून पाठवावा तीर्थाटन अथवा तपाचे कारणी. मग तो गेलिया दूरदेशी गृही आणूनी जालिंदरासी बैसवनी राज्यासनासी सकळ सुखा भोगावे. ऐसे सांगुनी सकळ रायांते उदय करावा कोपनळांते. मग सहज विधी जालिंदरनाथ भस्म होईल त्या माझी. जैसेच विषय अति गोड गोडीच म्हणून करावा पुढ. मग ते मिरवावे शत्रुचाड द्वंद्व सुख वाटावया. ऐसा विचार करुणी गोमटा जात्या झाल्या त्या बरवंटा. एरी सांगे राजपटा गोपीचंद मिरवला. राजकारणी अपार वार्ता रागरंग कुशळता मानरंजनी नृपनाथा. दिवस लोटूनी पै गेला मग निशा उदयतम मांडणी. देही प्रहर गेली यामिनी. मग पाकशाळेत भोजन करुणी अंतपुरी संचारला. संचारला परी लुमावंती तिच्याची गेला सदनाप्रती. तिने पाहुनी राजाधिपती कनकासनी बैसविला. उचलोनी परमभक्ती मांदार मांदार बैसला आहे मंचकावर. गौरवनी षोडशोपचार प्रेमडोही बुडविला. मग तो राव होऊनी निर्भर रती सुखाचा करुणी आदर. परी गजगामिनी जोडून कर बोलती झाली राया ते. हे महाराज प्रतापरणी एक वार्ता ऐकली कानी. परी <clears throat> वंदता भय की मनी संचारत आहे महाराजा. जरी न बोलावे ठेवूनी गुप्त तरी महा अनर्थाचा पर्वत वंदू तव तरी भयांत चित्त गुंडाळा घेतसे.
ऐसा उभय पाहता अर्थ भ्रांती माझी पडेल चित्त. तरी सुख शब्दाचा सरुनी वात वार्ता अवघड महाराजा. ऐसे ऐकुनी राव बोलत म्हणे सकळ सोडुनी भयांते निर्विकार कवनार्थ असेल तैसे कळविजय. एरी म्हणे द्याल भाष्य तरी चित्त सोडील भयदरीस. मग खरे खोटे बरे रत्नास तुम्हा लागी अर्पिन ते. ऐसे वचन नृप ऐकता मग करतळ भाष्य झाला देता. म्हणे मम दर्भयाची व्यथा सोडून वार्ता बोलकी. एरी म्हणे जी एक कुडे मातेने रचले तुम्हा पुढे. जालिंदर योगी विषय पाडे वैश्य केला आहे की परी तुमचा भयाचा संदर्भ अंगी विरला विषय कंदर्प. तेने करुणी बुद्धी कुरूप तेने वरिली आहे जी. तुम्हासी अनुग्रह देऊनी त्यांचा वेश द्यावा योगियाचा. मग तीर्थाटनी योग तुमचा बोळवावे तुम्हा ते. तुम्ही गेलिया तपाकारण दूरदेशी विदेशाकारण. मग जालिंद्राप्रती आणून राज्यासनी ओपवावा. ऐसे प्रकरणी सहज स्थिती श्रुतमात झाले आम्हा प्रती. परी आमुचे सौभाग्यनीती भाग्यार्क दिव्य झाले. आमुचे कुंकुम होते अचळ म्हणून दृष्टी आले ऐसे फळ. या परी तुम्हा नृपाळ वाईट बरे विलोका. ऐसे ऐकुनी तियेची वार्ता उचंबळला क्रोधनळाच्या माथा. मग अनार्थानळाच्या शाखा दाविता भयंकर रूपी झालासे. मग तो क्रोध न वदवे वाणी प्रत्यक्ष आला वडवानळ अग्नी. नाथ जालिंदर समुद्र पाणी प्राशावया शोभला. मग तो उठोनी तैसेच गती बाहेर जाय तो नृपती. मंत्री बोलावनी सेवका हाती जालिंदरा पाहो चला. शीघ्र आणोनी कामठ्यासी गर्ती योजिली कुप्पा सरसी. नाथ जालिंदर ते उद्देशी तया माझी लोटला. अश्वलीद न गणती तेथे सर्वत्र पडली होती. ती लोटून गर्तेवरती नाथ जती बुजविला. ऐसे गुप्त करुणी प्रकरण राव सेवी आपुले स्थान. परी सेवका ठेविले सांगून मात बोलू नकाही. जरी होता मुख लंपट मम सोत्री आलिया नीट त्याचे करीन सपाट. यमलोकी मिरवीन की. ऐसे ऐकुनी भयंकर वार्ता दर्पसिंह तो योजिनी माता रागेला. परिसेवकचित्ती धुसधुसी मिरवितसे. इतके प्रकरणी मध्ययामिनी झाली म्हणून निनती जनी अर्कोदयी पाहिला स्वामी. म्हणती उठोनी गेला असे. एक म्हणती त्याचे येथे काय स्वइच्छे वसावे वाटेल तेथे. हा ग्राम नव्हे आणिक राय ग्रामवस्ती विराजला. ऐसे बहुतांची बहुतवाणी प्रविष्ट झाली जगा लागुनी.
की जालिंदर गेला येथुनी मही भ्रमण करावया. ऐसी वार्ता नगरलोकी उठवली ऐकुनी परिचारिकी त्या जाऊनी सद्विवेकी मैनावतीस सांगती की महाराज आपला गुरु वस्तुफळाचा कल्पतरू उठोनी गेला कोठे दूर मही भ्रमण करावया. ऐसे ऐकून मैनावती असंतोषली परमचित्ती म्हणे मम सुताचे दैवाप्रती लाभ नाही अतुडला. ऐसे म्हणून संकोचित नेत्री प्रेमाश्रू ढळीत एरीकडे जालिंदरनाथ कैसे स्थिती राहिला तरी अवश्य भविष्य जाणणार. आणि मैनावतीचा लोभ अपार आणि शत्रू मित्र पाहणार एकरूपी समत्व नाम तरी परमप्रतापी वासरमणी शने टाकील ब्रह्मांड जाळून तो भद्र ज्याची विपर्यास करणी तुष्ट कैसा राहिला. जो द्वंद्वातीत मूर्तिमंत दंभरहित स्वरूपी मिरवत निसंग ममता विरहित कार्याकार्य जाणुनी असो गर्ते माझी यतिनाथ वज्रासनाते घालून खालते आकाशास्त्र फिरून भोवते स्वचित्ती बैसला. आकाशास्त्र असता भोवते लीद मिरवे संभव. या परी आकाशास्त्र माता वज्रास्त्र स्थापिले तेने करुणी अधरस्थळी लीद मिरविली आहे श्री. एरेकडे अंतपुरी जनवार्ता समजली. नाथ जालिंदर गेला निघून मग सकळ स्त्रियांचे झाले समाधान बरे झाले म्हणती निदान येऊन पहुडल्यास सेजेसी. या परी पुढे सुरस धुंडीसुत सांगेल श्रोतियास तरी सर्व श्रोती टाकुनी आळस अवधान द्यावे पुढारा. मालू धुंडी नरहरी वंशी कथा वदेल नवरसी परी वारंवार श्रोत्यासी कृपा अवधान मागतसे. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक चतुर चतुर्दशोध्याय गोडहा. अध्याय 14वा ओव्या 199. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिकथासार चतुर्दशोध्याय समाप्त.